नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक गंमत बघा, म्हणजे या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर साधारणपणे भाजपची भूमिका अशी होती की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं कमी जागा लढवाव्यात, अजित पवारांनी कमी जागा लढवाव्यात आणि भाजपनं अधिक जागा लढवाव्यात. याचं कारण असं की त्यांनी बरेच सर्वे केलेले होते आणि त्या सर्वेंचा अहवाल असा होता की लोकांना भारतीय जनता पक्ष तिथे उभा असेल, उमेदवार असेल, त्या पक्षाचा कमळ चिन्ह असेल तर फायदा होईल. भाजप म्हणजे कमळ, कमळ म्हणजे मोदी, तो फायदा होईल. याच्या उलट राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना यांच्या चिन्हाचा मात्र फायदा होणार नाही, तोटा होईल. त्यामुळे सर्वाधिक जागा भाजपला मिळतील. सुरुवातीला असा प्रयत्न होता भाजपचा की सगळ्याच घटक पक्षांनी कमळ या चिन्हावरच निवडणूक लढवावी. नंतर त्यांनी तो बदलला, पण असं बऱ्यापैकी चर्चा सुरू झालेली होती. आता निवडणुकीचे निकाल बाहेर आलेले आहेत आणि गंमत माहिती आहे का तुम्हाला, महायुतीच्या परफॉर्मन्सचा विचार केला तर सर्वाधिक चांगला परफॉर्मन्स हा भाजपचा नाही तर तो शिंदे सेनेचा आहे. म्हणजे भाजपला हे लक्षात घेतलं पाहिजे की भाजपनं 28 जागा लढवल्या होत्या आणि प्रत्यक्षामध्ये 28 जागांपैकी भाजपला अवघ्या 10 जागा जिंकता आलेल्या आहेत. म्हणजे 10 जागांमध्येही पंकजा मुंडेंची जागा गृहीत धरलेली आहे. म्हणजे 9-10 जागा 28 पैकी 10 जागा, याचा अर्थ भाजपचा परफॉर्मन्स आहे 35%. म्हणजे भाजप कसं बसं काठावर पास झालेला आहे. ज्या भाजपला खात्री होती की आपल्याला फार चांगल्या जागा मिळतील, ही आश्चर्यकारक गोष्ट आहे की 28 पैकी फक्त 9 जागा भारतीय जनता पक्षाला जिंकता येणे किंवा 10 जागा भारतीय जनता पक्षाला जिंकता येणं, की ज्या पक्षाला असं वाटत होतं की आपल्याला सर्वात चांगलं यश मिळेल, म्हणजे महाविकास आघाडीतल्या पक्षांबद्दल सोडूनच द्या, 28 पैकी 10 जागा म्हणजे शरद पवारांनी 10 जागा लढवून जवळपास 7-8 जागा जिंकलेल्या आहेत. काँग्रेसनं 17 जागा लढवून 13 जागा जिंकलेल्या आहेत. शिवाय विशाल पाटील सांगली ही जागा वेगळीच, म्हणजे 14 जागा काँग्रेसकडे आहेत 17 जागा लढवून सुद्धा. याच्या उलट भाजपनं 28 जागा लढवल्या आणि त्यांना अवघ्या अवघ्या 9-10 जागा मिळाल्या, हे फार आश्चर्यकारक आहे. त्या तुलनेमध्ये एकनाथ शिंदेचा परफॉर्मन्स मात्र आश्चर्यकारकरित्या अधिक चांगला आहे. एकनाथ शिंदेंना एवढ्या जागा मिळतील असं कोणीच म्हणत नव्हतं. प्रत्यक्षात मात्र एकनाथ शिंदेंनी 15 जागा लढवल्या आणि त्यातल्या 7 जागा त्यांनी जिंकल्या, म्हणजे जवळपास 50% जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत आणि खरंच मोठी गोष्ट आहे. अर्थातच सगळ्यात मोठे लुझर आहेत अजित पवार, त्यांनी 5 जागा लढवल्या. 5 जागा म्हणजे मी मागच्या कार्यक्रमात सांगितलं की 5वी परभणीची, जिथे ती त्यांच्या कोट्यातून राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर उभे राहिले, त्यामुळे ती 5वी जागा. आणि पहिल्या 4 ज्या आहेत त्या आहेतच बारामती, शिरूर, उस्मानाबाद आणि रायगड. या 5 पैकी एकच जागा रायगडची अजित पवार जिंकू शकले आणि बाकी सगळ्या जागा त्यांच्या गेल्या, म्हणजे त्यांचा परफॉर्मन्स 20% आहे, स्ट्राईक रेट 20% आहे.
म्हणजे भाजपचा स्ट्राईक रेट 35% आहे, अजित पवारांचा स्ट्राईक रेट 20% आहे आणि शिंदेचा स्ट्राईक रेट मात्र जवळपास 50%च्या आसपास गेलेला आहे, कारण 15 पैकी 7 जागा एकनाथ शिंदेने जिंकलेल्या आहेत. बरं, गंमत अशी आहे की त्यांची फाईट प्रामुख्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी होती, त्यामुळे ती निवडणूक उलटपक्षी अधिक कठीण होती. भाजपनं जाणीवपूर्वक थेटपणे उद्धव ठाकरेंशी आपला संघर्ष होणार नाही असा पवित्रा घेतला आणि या दोन शिवसेनेमध्येच एकमेकांमध्ये जुंपली. पण तरीसुद्धा एकनाथ शिंदेंनी एवढ्या जागा मिळवणं म्हणजे आता जो निकाल आलाय त्याच्यामध्ये हे लक्षात आलेलं आहे की उद्धव ठाकरेंच्या जागा तुलनेनं फार कमी झालेल्या आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंना उलटपक्षी अधिक मास फॉलोईंग होतं, मास अपील होतं, उद्धव ठाकरेंना सगळ्यात जास्त जागा मिळतील असं पण बोललं जात होतं. उद्धव ठाकरेंनी सर्वाधिक जागा लढवल्या सुद्धा, म्हणजे 21 जागा लढवल्या. 21 पैकी अवघ्या 9 जागा त्यांना जिंकता आलेल्या आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला. याचा अर्थ असा आहे की त्यांना तुलनेनं जागा कमी मिळाल्या महाविकास आघाडीमधल्या अन्य घटक पक्षांची तुलना करता किंवा इव्हन एकनाथ शिंदेच्या पक्षाची तुलना करता. एकनाथ शिंदेंनी 15 जागा लढवल्या आणि 7 जिंकल्या, उद्धव ठाकरेंनी 21 लढवल्या आणि त्यातल्या 9 जिंकल्या. त्यामुळे मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंचा परफॉर्मन्स किंवा स्ट्राईक रेट हा 42% आहे आणि एकनाथ शिंदेचा जवळपास 47% आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदेंनी त्या अर्थानं चांगलं यश मिळवलेलं आहे. हे मी मुद्दाम सांगतो यासाठी, कारण एकनाथ शिंदे या प्रकारे चमकदार कामगिरी करतील असं अजिबात वाटत नव्हतं की म्हणून एकनाथ शिंदेना 2 किंवा फार तर 3 जागा मिळतील अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र हे यश त्यांनी चांगलं मिळवलेलं आहे. आणि मला असं दिसतंय आता याच्यामध्ये एकनाथ शिंदेचं एकूण महत्त्व येणाऱ्या काळामध्ये वाढणार आहे. 15 जागांमध्ये मी 7 जागा जिंकतो, तुमच्याकडे मात्र 28 जागा असतात आणि तुम्ही 9 जागा जिंकता. याचा अर्थ विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना आपोआपच त्याचा फायदा होणार आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना जागा पण जास्त द्याव्या लागतील, कारण त्यांनी तेवढ्या जागा लोकसभेच्या जिंकलेल्या आहेत. एकनाथ शिंदेंना विधानसभा निवडणुकीमध्ये, कारण हा या सगळ्याचा परिणाम शेवटी होणार आहे विधानसभा निवडणुकीवर, आणि म्हणून 3 महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक अपेक्षित आहे. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक लागेल तेव्हा यातलं सगळ्यात म्हणजे मोठे लुझर एक तर भाजप आहे, कारण भाजपला महाराष्ट्रामध्ये दारुण अपयशाला तोंड द्यावं लागलेलं आहे. एवढं प्रचंड अपयश भाजपला मिळेल महाराष्ट्रामध्ये असं अजिबात भाजपला वाटलं नव्हतं. अनेकांनी हा अंदाज व्यक्त केला होता, पण भाजपच्या नेत्यांशी मी जेव्हा बोलत होतो तर त्यांना साधारणपणे असं वाटत होतं की किमान 30 जागा महायुतीला मिळतील आणि त्यामध्ये 28 जागा जर भाजप लढवत असेल तर भाजपचा वाटा जास्त मोठा असेल, 28 पैकी किमान 20 जागा ज्या आहेत त्या निश्चितपणे मिळतील असा साधारणपणे त्यांचा अंदाज होता. प्रत्यक्षात मात्र फारच अवस्था वाईट झाली, म्हणजे त्यांना 28 पैकी 9 जागा मिळाव्यात हे आश्चर्यकारक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता या निकालानं दोन गोष्टी झालेल्या आहेत. ते म्हणजे भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रातलं महत्त्व कमी झालं आहे आणि उलटपक्षी एकनाथ शिंदेचं महत्त्व महायुतीमधलं वाढलेलं आहे.
तुम्ही जर बघितलं तर हे अपयश भाजपचं अर्थातच देवेंद्र फडणवीस यांनी सगळे निर्णय घेतलेले होते. कुठला उमेदवार उभा करायचा, कुठे काय करायचं, व्यूहरचना काय करायच्या, हे सगळे अधिकार हे देवेंद्र फडणवीसांकडे दिलेले होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस या अपयशाला जबाबदार मानले जातील अशी एकूण शक्यता आहे आणि हे अपयश फारच मोठं अपयश आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस या अपयशाला जबाबदार असणार. त्याचप्रमाणे चंद्रशेखर बावनकुळे यांचंही अर्थातच या अपयशामध्ये मोठा वाटा असणार. आणि त्यामुळे मला असं दिसतंय की एकूणच आत्ता आगामी काळामध्ये भाजपचं महत्त्व कमी होईल, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांचंही महत्त्व कमी होऊ शकतं. याच्या उलट महायुतीमधले एकनाथ शिंदे यांचं महत्त्व तुलनेनं वाढू शकतं. एकनाथ शिंदेना सोबत घेऊन आणखी काही करता येणं शक्य आहे असं भाजपला वाटू शकतं, भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला वाटू शकतं. जर 15 पैकी 7 जागा एवढ्या अटीतटीच्या सामन्यामध्ये आणि प्रामुख्याने उद्धव ठाकरेंच्या समोर उमेदवार असताना सुद्धा जर एकनाथ शिंदे जिंकू शकतात, याचा अर्थ एकनाथ शिंदेची क्षमता अधिक आहे असं मानलं जाऊ शकतं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे अधिक महत्त्वाचे असतील. आणि मी यापूर्वी उल्लेख केल्याप्रमाणे सगळ्यात जास्त वाईट अवस्था ही भाजपची होणारच आहे, पण त्याहूनही अधिक वाईट अवस्था ही अजित पवारांची होणार आहे. एकनाथ शिंदेंनी एक असं लक्षात आलं, म्हणजे मी जेव्हा ग्राउंडवर बघत होतो तर त्यांनी जे 15 उमेदवार उभे केले होते त्या सगळ्या उमेदवारांकडे एकनाथ शिंदेंची एक वेगळी यंत्रणा काम करत होती. म्हणजे महायुतीची यंत्रणा वेगळी, भाजपसोबत होतं वगैरे हे सगळं वेगळं, पण व्यक्तिशः एकनाथ शिंदेंची स्वतंत्र यंत्रणा प्रत्येक ठिकाणी काम करत होती. त्यामध्ये प्रचार, बाकी यंत्रणा, बाकी सगळ्या गोष्टी, साधनसंपत्ती या सगळ्याचा विचार ती यंत्रणा करत होती. आणि काही त्यांना काम एवढंच दिलेलं होतं, काही झालं तरी हा उमेदवार निवडून आला पाहिजे. हातकणंगलेमध्ये एकनाथ शिंदेचा उमेदवार निवडून येणं हे केवळ निवडणूक व्यवस्थापनाचं यश आहे, कारण त्या निवडणुकीमध्ये खरोखरच धैर्यशील माने निवडून येतील असं ग्राउंडवर वाटत नव्हतं, पण त्या निवडणुकीमध्ये त्यांनी विजय मिळवला. अशा अनेक ठिकाणी सांगता येतील की अशा प्रकारे एकनाथ शिंदेंनी विजय मिळवलेला आहे. आणि एकनाथ शिंदेचा हा विजय हा राज्याच्या वेगवेगळ्या कोपऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदेचं महत्त्व या निवडणुकीनंतर वाढलं तर आश्चर्य वाटू नये. मुळामध्ये एकनाथ शिंदेंवर खापर फोडायचं, एकनाथ शिंदे हे अकार्यक्षम मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री म्हणून हा चेहरा चालत नाही, अशा प्रकारे एकूण टोन सेट करायचा असा प्रयत्न भाजपचा होता. प्रत्यक्षात मात्र एकनाथ शिंदे फार चालले असं नाही, पण भाजपपेक्षा नक्की जास्त चाललेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेचा चेहरा चालत नाही असं आता भाजपच्या कुठल्याही चेहऱ्याला म्हणता येणार नाही. देवेंद्र फडणवीसांपेक्षा एकनाथ शिंदे चालत नाहीत, एकनाथ शिंदेपेक्षा देवेंद्र फडणवीस हे अधिक सक्षम नेते आहेत असं म्हणण्याचा अधिकार आता भारतीय जनता पक्षाला नाही, असं म्हणण्याचा अधिकार आता देवेंद्र फडणवीसांना नाही, कारण देवेंद्र फडणवीसांपेक्षाही अधिक यश या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी मिळवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जी स्पर्धा आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार अशी स्पर्धा आहे. हे तिघही सोबत आहेत, मित्र आहेत, पण एकमेकांचे स्पर्धक सुद्धा आहेत. या स्पर्धेमध्ये एकनाथ शिंदे पुढे गेलेले आहेत, त्या तुलनेमध्ये देवेंद्र फडणवीस बरेच मागे आहेत आणि अजित पवार तर स्पर्धेमध्येच नाहीत असं एकूण चित्र आहे.
एकनाथ शिंदेंना एवढ्या जागा मिळणं आणि त्या त्या जागा मिळाल्यामुळे त्यांना पुढे काय महत्त्व मिळू शकतं किंवा काय होऊ शकतं हे फक्त मला नोंद करावीशी वाटली म्हणून मुद्दाम केली. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.